हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे स्वामींच्या आवडीचा वार आणि गुरुवार. तर चला आज सकाळी सकाळी बघा असं घटाला पाणी वगैरे घालून ना, तर आज देवीचा रंग पिवळाच आहे आणि देवीचा ना चौथी माळ आहे. तर आज मी देवीला तरवटाच्या फुलाचीच माळ घातलेली आणि मला जसं जमेल ना तसं साध्या सोप्या सिंपलमध्ये ना अशी छोटीशी रांगोळी काढली पिवळ्याच कलरमध्ये आणि पिवळा आणि थोडासा लाल दोन्ही मिक्स करून ना रांगोळी काढली. आणि दोन चार दिवस झालं असं माझं चाललं होतं ना, उंबरट्याचं लेपन करायचं उंबरट्याचं लेपन करायचं, तर मला काही वेळच भेटत नसायचा, काय नाही काय काम असायचं सकाळचं. तर आज बघा लवकर आवरून ना लवकर उठून वगैरे असं उंबरट्याचं लेपन वगैरे करून छान अशी रांगोळी काढली. जशी मला जमेल तशी. मला सध्या रांगोळी काढता येत नाही बरं का, खरं सांगते, पण एकदम साधी सिंपल असं काढत असते मी. आणि सकाळचं बघा एवढी धावपळ असते ना पोरांच्या जेवणाचं डब्याचं, असं स्वयंपाक लवकर बनवावं लागतं. तर पोरांसाठी बघा असं चपाती आणि सुकी बटाट्याची भाजी बनवली आणि इतकी गडबड झाली ना, तर म्हणलं चला उंबरठ्याचं लेपन वगैरे करून पूजा करूया. तर आज सकाळी सकाळी अशी फजिती झाली बघा, दोन तीन वेळा दोन तीन वेळा इकडं ठेवायचं दिवा, इकडं ठेवायचं असं चालले माझं. सकाळी एवढं जर वारं सुटले ना, भरपूर असं वारं सुटलेलं आहे, तर मला कोणीकडे ठेवावं ते काहीच कळलं नाही. इकडं ठेवलं की विजायचं, इकडं ठेवलं की विजायचं, तर आतल्या साईडला ठेवलेलं आहे मी देवा. आणि आज काय मला फुलं वगैरे भेटली नाहीत. आता सध्या आमच्या झाडाला फुलं नाही, झाड तोडल्यामुळं ना अजिबात एकसुद्धा फूल भेटत नाही. कुठून बाहेरून आणलं ना तरच फुलं भेटत नाही, तर आता सध्या एकसुद्धा फुलं नाही. तर बघा अशा साध्या सोप्या पद्धतीत उंबरठ्याची पण पूजा केली. आणि एवढी जर थंडी सुटलेली ना, सकाळी सकाळी असं वातावरण झाले ना आणि कवळं असं ऊन पडले, पण बापरे एवढं जर वारं सुटले ना, गार झार असं वारं सुटलेलं, तर सकाळचं असं वातावरण. आणि दोन दिवस झालं आमच्याकडं पाणीच नाही बरं का सकाळपासून, तर अजिबात पाण्याचा एक टिपकासुद्धा नाही. असं माझं चाललं होतं काय करून काय नाही. आणि पाण्याशिवाय कुठलीच कामं होत नाहीत, कपडे भांडी म्हणा तशीच. एकदाचं गवत आज एवढी जर धावपळ झाली ना, तर खरं सांगते आज लई धावपळ झालेली, अजिबात शेळ्यांना गवत नव्हतं ना. तर बघा असं झाडून वगैरे काढून असं गवत खाऊन खाऊन पिल्लं शेळी असं थकून गेलेत ना, तर बसलेत आता खाली. तर एवढं छान गवत आणलेलं एकदम हिरवंगार पिल्लांसाठी. तर बघा कशी बसलेली जोड आणि तिकडं शेळी बसलेली, असं वातावरण झालेलं आहे. आता वाजलेत पाच सव्वा पाच. तर अक्षता माऊली आलेत शाळेतनं, तर बाहेर गेलेत कुठं. तर आता वाजलेत ना संध्याकाळचे पाच साडेपाच. तर आज लवकरच स्वयंपाक बनवायला घेतला आहे. आणि आज बघा एवढा जर थकवा आला तर सांगणारच आहे पुढं तुम्हाला, अगोदर स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे मला लवकर. तर अक्षरशः त्या कांद्याने मला एवढं जर रडवलं ना, खरं सांगते लईच रडवलं. एवढा जर कांदा तिखट आहे ना, तर खरंच लई कांदा तिखट आहे. तर बघा ह्यांच्यासाठी आणि पोरांसाठी म्हणलं चला काहीतरी असं साधं सिंपल बनवूया. तर असं डाळ कांदा बनवायला घेतला, मटकीच्या डाळीचा डाळ कांदा एकदम साध्या सिंपल पद्धतीत.
आणि बाहेर म्हणलं ना एवढं जर गार वातावरण सुटले ना आणि एवढा जर पाऊस येत होता ना बारीक रिमझिम रिमझिम. तर इकडं बघा माझ्यासाठी असे मस्त चहा वगैरे बनवायला ठेवला आहे, आलं वगैरे टाकून ना चहा ठेवला आहे. आणि इकडं म्हणलं तर फोडणी टाकली मस्त भाजीला फोडणी टाकून मी शेगडीवरती ठेवलं. आणि इकडं असं चहा ठेवला आहे बघा आलं वगैरे टाकून. आणि असे थंडी वगैरे असेल ना तर खरंच थकवा आला असेल तर खरंच चहा पिलं ना तर थोडंसं बरं वाटतं आणि मस्त वाटतं चहा पिल्यानंतर. तर या सगळे तुम्ही पण चहा प्यायला. तर बघा असं चहा पिऊन होतं आहे का नाही तर आता दिवस मावळायला लागलाय ना, तर दोन दिवस झालं असं पाणी नव्हतं आमच्याकडं, तर आज पाणी सुटलेलं आहे. असं सगळं हातातलं काम टाकून ना तर लगेच पाणी भरायला घेतलं. तर अजिबात पाणी थोडंसुद्धा पाणी नव्हतं ना, दोन दिवस झालं पाणी चाललं नाही, एक टिपकासुद्धा पाणी नव्हतं, कशालासुद्धा पाणी नव्हतं. तर सगळी बॅलर वगैरे पालथं घालून स्वच्छ घासून वगैरे पालथं घालून ठेवले, सगळी भांडी म्हणा बॅलर म्हणा सगळं. आणि अक्षरशः पिण्यासाठी ना दोन जार ह्यांनी विकत आणलेलं, तर ते एकच दिवस गेला दोन जार पोरांना असं भरपूर सारं पाणी लागते सांडायला. तर डेरा वगैरे धुवून घेतला, सगळं प्यायचं पाणी वापरायचं सगळं भरून घ्यायचं. आता माहीत नाही किती वेळ पाणी येते आणि किती वेळ नाही. दोन दिवस झालं पाणी नव्हतं ना, तर माहीत नाही किती वेळ येते किती नाही. आणि इकडं म्हणलं ना तर दोन चार दिवस झालं बघा बापूंनी भोपळा आणलेला उपवासाचा, तर बराच दिवस झालं मला तर आठवतच नाही हे भोपळा, जसं कळतंय तसं कधी खाल्लेला असं आठवतच नाही. तर असं मस्त छान भोपळ्याची वाफ काढून घेतली सगळ्यांसाठी जेवणासाठी. तर मस्तपैकी म्हणजे की गूळ म्हणा साखर म्हणा काही जे जसं आवडेल ना तसं टाकून खाल्लं तरी पण चालतंय. आणि इकडं म्हणलं ना तर असं मस्त मटकीच्या डाळीचा डाळ कांदा बनवला आणि त्याच्यासोबत ना इकडं ज्वारीच्या भाकरी बनवल्या. आणि मी ना माझ्यासाठी ना माझा उपवास असतो ना नऊ दिवसाचा, तर माझ्यासाठी असं भगर बनवली. तसं म्हणाय गेलं तर अक्षताला माऊलीला पण भरपूर भगर खिचडी असं आवडते ना, तर त्यांच्यासाठी पण अशी थोडीशी जास्तच बनवली भगर. आणि बघा थोडंसं दही राहिलं होतं ना, त्याला म्हणलं चला सगळ्यांना पुरायचं नाही, तर थोडंसं दहीचं मी जास्त बनवलं, ताक बनवलं.
झालं सगळं पाणी वगैरे भरायचं. आणि आज स्वयंपाक पण लवकरच बनवला आहे. तर आज एवढा जर थकवा आलता ना गवताला गेल्यामुळं तर भरपूर असा थकवा आलेला. आणि दोन तीन दिवस झालं बघा जसं उपवास लागलेत ना तसं दळणं पण दळण ना दळणं पण येत नाही जास्त, एक दोन एक दोन येतात ना तर लगेच दळायचं होते माझं. तर इकडं असं माझी दिवाबत्ती वगैरे झाली, मग आज झाली. आज लवकरच केली आज, कारण कामं नव्हती ना त्याच्यामुळे लवकर दिवाबत्ती वगैरे केली. तरच गवताला गेल्यामुळे बघा एवढा जर थकवा आला ना तर खरं सांगते आधीच माझी तब्येत बरोबर नव्हती आणि त्याच्यात ना मला भरपूर असा थकवा आलेला आहे. आणि गवतावरून आल्याबरोबर ना एक दोन एक एक तास दीड तास ना एवढा जर थकवा आला होता ना तर खरंच काही सांगायलाच नको. अक्षरशः दोन किलोमीटर जायचं आणि दोन किलोमीटर यायचं एवढं जर त्रास होत झालेला आज ना. दोन किलोमीटर जाऊन दोन किलोमीटर चालत यायचं. आणि तिथं गेल्यानंतर ना एवढं जर तीन चार दिवस झाले एवढं पाऊस होता ना तर बापरे एवढं अक्षरशः एक पाय का एक पाय काढायचा आणि एक पाय ठेवायचा असं झालं होतं. आज इतका थकवा आलेला, भरपूर लांब जावं लागते गवताला.
आणि त्याच्यामुळं ना पावसात ना पावसामुळं सगळं अक्षरशः सगळं पाणी जसंच्या तसं रानात उभं राहिलं होतं. आणि कसं गवत काढायचं काय काढायचं एवढा जर प्रश्न पडला होता ना, तर खरंच अक्षरशः आम्ही तीन ते चार तास गवता गवताला गेलेलो ना, अक्षरशः आम्हाला यायला आम्ही बारा वाजता गेलेलो ना, तर आम्हाला गवतावर यायला तीन वाजल्या होत्या. तर तीन तास लागले होते आम्हाला गवताला जायला आणि यायला. एवढं जर लांब जायचं परत ग गवत काढायला काय जास्त वेळ लागत नाही, पण यायला जायला ना बराच वेळ लागतो लांब जायचं असलं तर. तर असं आज असं थकवा आला आहे ना, तर खरंच काही सांगायलाच नको. आणि इकडं म्हणलं ना स्वयंपाक वगैरे झाला आहे माझा. तर मी शेगडीवरती बघा दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि अक्षता माऊली म्हणलं ना तर आरतीला आरतीला जायसाठी ना त्यांना एवढं धडपड धडपड करत असतात ना, तर बाहेर गेलेत अक्षता माऊली दोघं पण. कधीसुद्धा मला एवढा त्रास झाला नव्हता, पण आज एवढा जर त्रास झाला ना, अक्षरशः इतकं चिखल इतकं चिखल होतं ना, खरं सांगते. आणि आज ना देवीचा पिवळा रंग आहे, तर मी आज पिवळी साडी काही घातली नव्हती. मला सकाळी गवताला जायचं होतं ना, त्याच्यामुळे मी जे काही रोजचे असेल ना तेच घातली होती. आणि बघा माझ्याकडे असं म्हणजे की प्रत्येक रंगाची साडी आहेत, पण असं काठपदर साडी असल्यामुळं ना पिवळी साडी माझ्याकडे काठपदर आहे, तर एवढी साडी घा कधी घालायची आणि गवताला जायचं, त्यामुळेच मी साडी वगैरे काही घातली नाही. जे असेल ना तेच रोजची माझं जसं असेल तसं एकदम साधं सिंपल असंच असते, जे आहे तेच. जे म्हणजे की व्हिडिओमध्ये एक आणि असं एक असं काहीसुद्धा नसतं, जे असेल तेच, जे आहे तेच खरं आहे तेच असते. तर चला आता जेवण वगैरे करायचं आहे, बराच वेळ झाला आहे. आज लवकरच दोन तीन दिवस झालं माझं लवकरच स्वयंपाक वगैरे सगळी कामं आवरतात. आणि आज तर त्याच्यापेक्षा आज लवकरच लवकर आवरले, कारण आज म्हणजे की मला जास्त थकवा आलता ना, तर म्हणले चला कधीतरी एकदा स्वयंपाक करून घ्यायचा आहे आणि करायलाच पाहिजे, तर म्हणून लवकर स्वयंपाक वगैरे केला. आणि माझ्यासाठी म्हणलं तर भगर वगैरे कर केलेली मी.